नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी यूट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ धुळ्यातील शासकीय विश्रामगृह येथे खोली नंबर एकशे दोन मध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम आढळून आली आहे शासकीय विश्रामगृह खोली नंबर एकशे दोन हा रूम आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकांच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून रजिस्टर्ड होता धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत हे सर्व पैसे विधानमंडळ अंदाज समितीच्या अकरा आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा आरोप फडणवीसांवर लावला अनिल गोटे यांना या संदर्भातील माहिती मिळताच गोटे यांनी रात्री दहा वाजेपासून शासकीय विश्रामगृह खोली नंबर एकशे दोनच्या बाहेर आपला ठिया मांडला होता आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर कुठलाही अधिकारी याबाबतची चौकशी करण्यासाठी लवकर पोहोचला नाही असा आरोप देखील गोटे यांनी लावलाय तर रात्री उशिरा पोलीस पथक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी दाखल झाले जवळपास एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत या संदर्भातील चौकशी करण्यात आली या रूम नंबर एकशे दोन मध्ये असलेले पैसे देखील मोजण्यात आले परंतु हे सर्व पैसे कुणी आणि कशासाठी आणले याचा खुलासा झाला नसला तरी माजी आमदार अनिल गोटे यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना शासकीय अधिकाऱ्यांनी हे पैसे देण्यासाठी आणले असल्याचा खडबडजनक आरोप लावलाय या प्रकारामुळे एकच खडबड उडाली असून यात अंतिम चौकशी अंतिम काय गौड बंगाल समोर येणार ते बघणं औचित्याचं ठरणार आहे काय आमदार यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोट केलेला आहे मला सगळ्यांना माहिती आहे आमदार समिती या ठिकाणी आली होती ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते हे सगळ्यांना माहिती उघडगुपित आहे आणि म्हणून अन्ना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला आम्ही त्या ठिकाणी एक ठाण म्हणून बसलो आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्याच्या खात्याच्या मार्फत आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन जिल्हा प्रशासन अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल मुंबई असेल राज्य शासन असेल सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या दिसून आल्या म्हणजे त्या बॅगातली रक्कम होती त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला हा एक तपासाचा भाग असू शकतो भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही इतकेच किशोर पाटील दिनांक पंधरापासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला आमची समिती येते आहे जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्या चौकशी लावू हे लावू लावू अशा बाई दिले असतील आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या दोन लाख पाच लाख दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे राज्यभर हे असं चालत असतं आणि या भाजपच्या प्रशासनाला सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोड्याने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं अत्यंत निषेधार्ह ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे काय या शिकाली एक गाडी होती त्या गाडीमध्ये पैसे मी यापूर्वी लप्पा झाले जसे आले तसे त्यांनी बिल मोबाई ने पण आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट अशी ते मला अशी अधिकृत माहिती मिळाली काय ज्याने मला सांगितलं इथे पैसे आहेत तस त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आले पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे त्यामध्ये काय अर्जंटची रक्कम आहे ते कलेक्टर ऑफिसची ज्यावेळेला मेसेज वेळेला बेजनेस केली त्या माझ्या लक्षात आलं ते साधलं पाच कोटी रुपये आहेत याशिवाय या ठिकाणीचे <coughs> दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे त्याच्यामध्ये बरेच पैसे होते ज्या वेळेला शिकाणी आम्ही जागर करायला सुरुवात केली त्यावेळेला त्या पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं अजून <coughs> एक महत्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही जमा न दा करता सी सी टी व्ही <coughs> हा ओपन केला होता काय कारण हा तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशाची झाली एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये कमी न्यायची काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांचं स्वतंत्र चरित्र उघडं पडलं आहे असं माझं स्पष्ट मी आता असं आहे की या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत आता वर माय शेनार असल्यानंतर वया कसं शिकावं जाईल हा साधा प्रश्न आहे आरोप सगळ्यांनी केले सिद्ध नाही केले मी सिद्ध करून दाखवले नवापूर लाईव्ह न्यूज एन आपल्या हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ